वाळून गेलं ते.
हम्म.
इथंच राहिलं होतं एवढ्या जागेत हिरवं.
हाय हो घट्टे हाय त्याला.
हम्म.
आहे हाय. हम्म. मज्जा येते ना.
हम्म.
हम्म, हाय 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 हाय. हे हाय जसं वाळलं जसं.
बस झालं आता.
बस झालं ना.
हा, नंतर उद्या घ्यावं काही.
नको आता उद्या कुठं झाल्या एवढ्याच जागेत होते ते.
हे बेड झालंय.
हम्म. वेळ झाले.
बेड नको घेऊ, ते नको घेऊ.
भाजून
आहे ना मग काय
हम्म.
खायचं असलं तर येते काय?
हम्म, दे.
बाजूला जायचं काय मला. बस झालं एवढं आहे ना.
हम्म.
चला.
चल.
तेव्हा चांगला हिरवं होतं ते, आता वाळलं.
चला.
तिकडचं पण वाळलं असेल, तिकडे होतं जरसं.
हम्म?
तिकडे होतं जरसं, ते वाळलं असेल.
कुठं?
काय इकडे कट्टाच्या पलीकडे.
हा, ते नंतर बघू उद्या.
द्या. बस झालं.
हम्म, मस्त झालं आता. निघला आता ते. मामी म्हणून चहा बनवला गेले पाहुणे.
हम्म, नाही ना.
हा, बस बस.
अहो, हाय बघा ना किती मस्त दिसतात. हं?
हम्म.
बघ.
हा.
मस्त आहे ना. चला.
केळीचं झाडं,
हम्म. बघा किती छान दिसते. चलो.
केळीचे झाडं, पेरूचे झाडं असले ना लय भा भारी वाटणार आहे. घे.
घरी ना आलं चार्जिंगला, चार्जिंग नाही द्या.
झाले झाले झाले.
एक बारीक आहे. किती काढले?
तीन काढले, त्या याला एक आहे.
तीन आहे.
हो.
लगे यालाच तीन होईल. एकच आहे याला.
हम्म, एकच आहे.
पाच सहा होते म्हणे वांगे खाल्ले.
काल तोडले मामीनं.
हम्म, कालच वांगे.
हा दिसलं दिसलं.
हे कुठे?
हाय हाय.
हे हे
हा दिसलं.
हे एक
तिकडे एक.
ते एक घे, तोडून घे बरं. दे इकडे, मी घेतो तुला.
कांद्याचं रोप टाका म्हणलं तर कुठं तुमच्या उई येते.
तर या टाकू तुम्ही आता मस्त उगलं तर त्याला काय पंधरा.
कांद्याचं.
कांद्याची पात.
कांद्याची पात नाही, लसणाची पात आहे.
अरे हा, लसणाची पात हो गड्या. लय होईल ना. पातीसारखं लसूण खायचं का?
मस्त.
अरे हो, लोटू नको ना हो दादाले. गाडी घेता ना बाबा आता रे. तिकून दे गाडी दे ना दादाले.
बरं झाली है ना?
हो घे, तेवढी घेऊन टाक. किती होती ती?
बरं झाली.
अहो घे तेवढी,
सगळं घेऊन का जाणार होती.
हा, येऊ नको इकडे.
मस्त लागतं ते.
हा जंबूड आहे ना नाकाला अजून.
काय झालं मामी? काय नाजरा द्या.
म्हातारं गोंधळ हो, आज काढू नका हो फोटो.
ए, इकडे करा. गप्पा ना. बस झाले, बस झाले.
फोटो काढू नका.
बघ बघा, मस्त
नाही ना, आता नाही घेत का फोटो?
मस्त झालं.
होईल ना?
हम्म.
अहो माग जसा एक वाफा पालकचा टाकला काही मूळ.
कोण राधाबाईच्या घरी एवढाली मुळे झाले.
आई गं. हम्म.
कोणी नेत आहे भाजी लुटून नेत आहे. शेंगड्या टाकले करत नाही ना, नाही तर त्याचा भाजीपाला निघतोय. त्याच्या येईल पाणी आहे चांगलं, मस्त पाणी आहे. मग लावले करल्यावर रे बाई उठून नाही केल्यावर काही.
हम्म.
आता आमचं निघत नाही का? वाय गुंठाभर वांगे निघले असते, लावले असते.
हम्म.
आता हे वांगे चुकून आली मी तर सगळे वाळून गेली. मग मी.